हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर सगळे कसे आहेत? मजेतच ना? आणि मजेतच असले पाहिजे. मस्त खा, स्वस्थ राहा, हसत हसत राहा, हेल्दी राहा आणि माझे व्हिडिओ हसत हसत बघा अशीच अपेक्षा करते. संध्याकाळच्या जेवणामध्ये भात, भाजी आणि कढी बनवली होती. तर आई आली होती त्यावेळेसच मी अर्धा लिटर दही आणली होती. तर पाहुणे होते त्यावेळेससुद्धा कढी बनवली होती आणि थोडीशी दही उरली होती तर त्याची कढी बनवली संध्याकाळच्या जेवणामध्ये. म्हणजे संध्याकाळचं जेवण हलकंच घ्यावं. सं सकाळच्या चपात्या असतील तर मी संध्याकाळी चपात्या करत नाही आणि असं पण आमच्याकडे चपाती असली नसली तरी फरक पडत नाही, फक्त भात पाहिजे. तर सकाळच्या चपात्या होत्या याच्यासाठी भात, भाजी आणि कढीच बनवली. आईने खूप जास्त पानं आणले होते आणि खूप वड्या झाल्या होत्या भरपूर आणि आईने गुंडवल्या होत्या ना मोठ्या मोठ्या अशा मोठ्या साईजच्या आकाराच्या अशा मोठ्या मोठ्या वड्या गुंडवल्या होत्या. तर तीन वड्या मी ठेवल्या होत्या, तर त्या तीन वड्या उरल्या. तर आत्ता मी फ्राय करून घेते. एक वडी फ्राय करून घेणार तेलातून आणि बाकी कांदा, कढीपत्ता, जिरा हे टाकून परतून घेणार. असे तेलातून फ्राय केलेलं रुद्रांशच्या पप्पांना आवडत नाही, फक्त ते कांदा, जिरा, कढीपत्ता टाकून फ्राय केलेलं त्यांना आवडते, म्हणून त्यांच्यासाठी तसं करून देते. आणि मी हे खाणार आणि ते पण खाणार, असं नाही की नाही खाणार, पण यांना असे फ्राय केलेले नाही आवडत. बोरवेलचं पाणी आहे आणि जास्त प्रमाणामध्ये जिकडे पाणी आहे त्याच साईडला लावलेलं आहे अळूचे कांदे, म्हणजे बर्मा राक्षाचे कांदे. त्याच्यामुळे त्यांच्या घरी ना, म्हणजे माझ्या आईच्या घरी बाराही महिने पानं असतात. आता उन्हाळ्यात पण पानं असतात, पावसाळ्यात तर दुप्पट असतात, जास्त पटीने असतात, पण उन्हाळ्यातसुद्धा पानं असतात. जेव्हा पण मला म्हणजे माझी आई आली किंवा मी गेली तर मी पानं आणते थोडेफार, म्हणजे आपल्याला वडी करता येईल. गावाला जायची रुद्रांशला खूप इच्छा होती, पण रुद्रांशची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे ते सकाळीच उठले आणि सकाळच्याच बसने निघून गेले. म्हणजे जी पहिली बस असेल त्याच पहिल्या बसने गेले. तर घरी पोहोचेपर्यंत त्यांना साडेआठ पावणे नऊ वाजले होते, म्हणजे लवकरच पोहोचले. कसं सकाळच्या बसने गेलं तर बसमध्ये गर्दी पण नसते आणि जास्त म्हणजे जास्त प्रवासी नसतात, त्याच्यामुळे जास्त ठिकाणी बस थांबत नाही, त्याच्यामुळे जरा लवकर आपण पोहोचतो. आणि रुद्रांश उठायच्या आधी म्हणून ते निघून गेले.
भार्गवी आणि टिटूला राहा म्हटलं, पण ते माझ्या आईसोबत होते आणि आई जाणार होती तर ते कुठे राहणार होते. ते माझ्या आईची साथ कधीच नाही सोडत, माझ्या आईच्या सोबतच असतात. जेवढं आपल्या मम्मीला नाही बघत तेवढं ते माझ्या आईला बघत असतात. रुद्रांशच्या पप्पांनी शेताकडून आणले होते आंबे. तर आंबे सोलून घेते, कापून मग उन्हामध्ये वाळवायचं, म्हणजे खुला करायचे. आमच्याकडे ना गावखेड्यामध्ये असे खुल्ला करून ठेवतात आंब्याचे, म्हणजे आपल्याला बाराही महिने आंबट किंवा कढी वगैरे खायसाठी म्हणून खुल्ला करून ठेवतात. आणि काही अशा भाज्या आहेत जशी सुरणाची भाजी, अळूच्या कांद्याची भाजी, ज्या घसा घेतात ना त्या घसा घेणाऱ्या भाज्यामध्ये आंब्याचं आंब्याचा आंबट टाकला जातो किंवा काही लोक पावडरसुद्धा करतात, आमचूर पावडर. आता माझ्याकडे पण आमचूर पावडर आहे. माझी आई पण अशी खलबत्त्यामध्ये कांडून ठेवते, बाराही महिने आपल्याला पुरेल याच्यासाठी. स्वयंपाक झाल्यानंतर मी आंबे सोलून घेतले, कापून घेतले. आता उद्या सकाळी आपल्याला वाढवता येतील. आता जेवणाला वेळ होता, म्हटलं आता रात्रीच्या रात्री करून घ्या. हे क्लिप्स आहे दुसऱ्या दिवशीच्या सकाळचे. आता बघा सकाळी रात्रभरात असे चेमले ती कोमेजली आंब्याची खुला आणि आता उन्हामध्ये थोडं थोडं करून सुकवून घेते. आता माझ्याकडे तर मोठा भांडा सुकवायला नाही आहे, तर मी एका ताटीमध्ये आणि एका टोपलीमध्ये नेऊन सुकवते. चांगले खुडकुडे सुकू द्यायचे, चांगले खुडकुडे सुकले तेव्हा साठवून ठेवायचे. आणि सकाळच्या जेवणामध्ये मी बनवली अळूच्या कांद्याची भाजी. तर अळूच्या कांद्याची भाजी खूप छान वाटते. आमच्याकडे गावठी भाषेमध्ये किंवा लोकल भाषेमध्ये कोचई म्हणतात किंवा गुया म्हणतात. तर हे गावावरूनच आणलेले आहेत माझ्या आईकडून. आणि ह्या वर्षी ना मोठे मोठे गुयाचे कांदे झाले होते, तर ते चार पाच कांदे ठेवले, म्हणजे आम्हाला दोघा जणांना बस होते त्याची भाजी. आणि खूप छान वाटते नॉनव्हेजसारखी मसाले वगैरे घालून बनवायची, तर चांगली वाटते. आणि आता कसं नॉनव्हेज बंद आहे सध्या आमचं, आणि रुद्रांशला ना नॉनव्हेजशिवाय काही भाज्या आवडत नाही. तर कालच्या दिवशी बनवली होती मी सोयाबीनची भाजी आणि आज म्हटलं काय करायचं, म्हणजे दिवसाला केली ना तर संध्याकाळी पण थोडीशी ठेवून द्यायची ती भाजी, तर रुद्रांशला आवडते, म्हणजे खातो तो नॉनव्हेज समजून. हा बघा आमचा रुद्र मॅगी लवर, याला मॅगी खूप जास्त आवडते आणि नाही म्हटलं तरी इतका जिद्द करतो. आणि मग हा कसं बऱ्याच वस्तू खात नाही आणि मग म्हणते मग जे वस्तू खाते ते तरी खाऊ दे, त्याचं पोट तरी भरू दे, जाऊ दे काय करायचं आहे असं म्हणून देते. तर बॉईल केलेलीच मॅगी आवडते, फोडणीची मॅगी त्याला अजिबात नाही आवडत. आणि त्याच्यात आणि मला बनवायचे आहेत तांदळाच्या कुरड्या. तर हे तांदूळ आईने आणले होते, तुकडा तांदूळ आहेत, घरगुती आपले घरचे तांदूळ आहेत. जर अख्ख्या तांदळाचे बनवले तर जरा ते मॅश करावं लागतं, म्हणून हा तुकडा तांदूळ असला म्हणजे कन्या म्हणतात आमच्याकडे, कन्याचं बनवायचं असलं ना तर चांगले कुरड्या होतात. माझ्याकडे आहेत ते तांदूळच आहेत आणि अख्खे तांदूळ आहेत. तर आईला म्हटलं फक्त मला कन्या घेऊन ये तीन पावशेर, याच्यावरती जास्त पण नको आणू, मग काय करणार मी, कुठे ठेवणार, म्हणून मग तिने मोजून मापून तीन पावशेर आणले होते. आणि आता ऊन पण तापते आहे, नाहीतर मग दोन चार दिवसात पावसाचं वातावरण होते, तर म्हटलं बनवून घेऊया कुरड्या. तर रात्रीच तांदूळ भिजत घातले होते, म्हणजे ह्या कन्या रात्रीच भिजत घातले होते. जर भिजले तांदूळ ना तर लवकर शिजतातही आणि भात एकदम चांगला म्हणजे एकदम मऊ होतो. तांदूळ होते तीन पावशेर, तर त्याच्या दुप्पट पाणी घेतला, पाणी उकडायला ठेवलं एका भांड्यामध्ये आणि तिच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, जिरा हे सगळं आपल्या चवीपुरता मसाले टाकले. जे जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं चवीपुरता टाकून घ्यायचं. पाण्याला छान उकळी आली तर ते भिजवलेले तांदूळ त्याच्यात टाकायचं आणि चांगलं शिजू द्यायचं. भात एकदम मस्त व्यवस्थित शिजू द्यायचं. उकडलेल्या अन्नामध्ये मी आता तांदूळ टाकलेला आहे. तर तांदूळ बुडाला बसू नये याच्यासाठी थोडंसं चम्मच फिरवत राहायचं, म्हणजे बुडाला बसून जातो तर बसता कामा नये याच्यासाठी चम्मच फिरवत राहायचं. हा जो भांडा दिसतो आहे गंज, हा मी केसाच्या बदली घेतली होती आणि याच्याहून जास्त मोठे माझ्याकडे इथे आहेत नाही, आहेत तर गावाला आहेत. आता आम्ही दोघेच असतो आणि एवढ्या मोठ्या भांड्याचा काही उपयोग पडत नाही, तर मोठे भांडे नाही आहेत. आणि नेमकी ह्याच भांड्यामध्ये म्हणजे अडचण झाली, मग मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढलं थोडंसं भात. भाताला छान अशी उकळी आली त्यावेळेस एका वाटीमध्ये गव्हाचं पीठ कालवून घ्यायचं, असं पातळसर घोल करून घ्यायचा आणि तो गव्हाचं पीठ त्या कुरड्याच्या भातामध्ये टाकायचा. म्हणजे त्याच्याने काय होतं की ज्या आपल्या कुरड्या आहेत तांदळाच्या त्या अजिबात तुटत नाही, अक्केच्या अक्के राहतात. तर ही ट्रिक नक्की फॉलो करायची, म्हणजे जे आपल्या तांदळाच्या कुरड्या आहेत ते तुडत तुटत नाही. आणि माझी आईसुद्धा अशीच करायची, तर मी पण तीच ट्रिक फॉलो करते. कुरड्यासाठी भात शिजवला तो एकदम मऊसार असा शिजलेला आहे आणि सगळंच झालेलं आहे, म्हणजे सगळं शिजलेलं आहे. आता सात आठ मिनटं मी झाकण ठेवून देते आणि एकदम स्लो गॅसवर ठेवते, म्हणजे बुडाला पण लागलं नाही पाहिजे, बुडाला लागलं नाही पाहिजे याच्यासाठी मधामधात चम्मच हलवायचं. पाच सात मिनटं स्लो गॅसवर ठेवून द्यायचं झाकण लावून. स्वयंपाक पण आणि हे कुरड्याचं तांदूळ पण मी सोबतच शिजवलं, म्हणजे गार पण झालं पाहिजे. जेव्हा आपण कुरड्या पाडू त्यावेळेस हाताला चटके लागतात, तर मी म्हटलं गार पण झालं पाहिजे आणि हे जास्त असेल तर लगेच काही गार होत नाही. आता माझी घरातली कामं आहेत, सकाळच्या नाश्त्याची भांडी आहेत, कपडे आहेत, म्हणजे दोन कामं केली तर सगळी घरातली कामं झाली. तर ते दोन कामं उरकून घेते, त्याच्यानंतर मी कुरड्या पाडणार. जी काही उरली सुरली कामं होती ती सगळी झाली आणि कुरड्याचा भात शिजवलेला होता तो पण थोडाफार गार झाला आहे, पूर्णपणे गार तर नाही झालं. तर आता ह्याच स्थितीमध्ये मी आता कुरड्या बनवते. तर आता साचा पण घेतलेला आहे कुरड्या पाडायचा आणि रुद्रांश पण आला आहे माझ्यासोबत. आज त्याला बरं वाटते थोडंफार. वरती स्लॅबवर करायचं म्हटलं तर धूळ उडते, स्लॅबवरची जी बारीक रेतीची धूळ असते ना ती सगळं जे काही आपण बनवतो त्याच्यामध्ये उडते. तर इथे घरमालकीन आईच्या दोन खाटा होत्या, त्याच खाटा मी काढल्या. त्यांना तर विचारलंच नाही मी, ते खाली आलेच नाही तर विचारलंच नाही, म्हणजे न विचारता त्यांच्या खाटा काढल्या आणि खाटांवरच बनवलं. तर बनवलं पोर्समध्ये. आता बाहेर तर ऊन आहे, कडक ऊन आहे आणि उन्हामध्ये कसं, तर इथे पोर्समध्ये बनवलं. नंतर उचलून खाटं घेऊन तिकडे जायचं सुकवायला. चकल्या काही गोल गोल पडल्या नाही, थोडेफार वाकडे तिकडे पडले. जेव्हा माझं लग्न व्हायला होतं आणि आईसोबत आम्ही बनवत होतो ना त्यावेळेस माझ्या आईला गोल गोल चकल्या पाहिजे होते, म्हणजे हे ज्या काही कुरड्या आपण बनवतो ते गोल गोल पडल्या पाहिजे असं म्हणायची. पण आता आई पण नाही आहे आणि आम्हीच खातो, कोणाला द्यायचे नाही आहेत, कोणी आले तरच तळायचे आहेत. तर नो प्रॉब्लेम, जसे पडले तसे पडू देते, वाकडे तिकडे गोल कसे पण बनवायचे, सगळ्या शेपमध्ये पण बनवलं पाहिजे. उन्हाळी काम करायचं म्हटलं ना तर एकाला दोन सोबत असली ना तर बरं पडते. माझ्या आईकडे माझी आई भरून द्यायची, साच्यामध्ये जे काही असेल पीठ भरून द्यायची आणि मी चकल्या पाडायची किंवा काही पण आम्ही असं सोबत करत होतो. त्यावेळेस कसं हलकं जात होतं, तेव्हा खूप जास्त प्रमाणात पण बनवायचं राहत होतं. आणि इथं आम्हाला आता दोघेच आहोत तर थोडं पण बनवलं तरी चालून जातं. आणि मी कसं एका दमातच एक पदार्थ नाही बनवत, जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल, जसे पायली भरायचं बनवायचं असेल तर दोन सेराचे एका दिवशी, दोन सेराचे एका दिवशी, म्हणजे दोन दिवसामध्ये मी अशी करते. कारण आपले घर पण सांभाळायचं, मुलाला पण सांभाळायचं, घरातले जे काही कामं आहेत ती पण करायची आणि हे पण बनवायचं. म्हणजे जास्त एक्झर्शन कशाला करायचं आहे की नाही, जास्त त्रास कशाला करून घ्यायचा. नुसतं मला येते मला येते म्हणून आपल्या पाठीमागे दगदग न लावून घेता आपण आपली पण तब्येत सांभाळली पाहिजे, आपली पण सोय सांभाळली पाहिजे आणि त्यानुसारच केलं पाहिजे. चला कुरड्या आमच्या सगळ्या बनवून झाल्या, उन्हामध्ये पण खाट नेऊन घेतली आणि बघू शकता तुम्ही किती ऊन आहे आमच्याकडे, भरपूर ऊन आहे, टेम्परेचर भरपूर आहे. आदल्या दिवशीच मी बनवणार होती, पण हे म्हणाले इलेक्शनच्या दिवशी वगैरे गावाला जाऊ, पण आम्ही कशाचं काय इलेक्शनच्या दिवशी पण गेलं नाही गावाला.
शिजलेला.
भात होता त्यावेळेस मुलांनी खाल्ला नाही आणि चकल्या बनवली तर एक एक चकली उचलून येत होते आणि खात होते. मुलं मुलं असेच करतात, जे आपण चांगले बनवतो तेच त्यांना खाऊ वाटते, जे भांड्यामध्ये असेल ते खाऊ नाही वाटत त्यांना. आणि ही बघा चकली खायला कशी उन्हामध्ये जाते आणि उचलून उचलून आणते. छोटंसं हात आहे, इवलंसं हात आहे तिचं, जेवढं तिच्या हातामध्ये मावेल तेवढं ती घेऊन येते आणि संप सावलीमध्ये आणते आणि इकडे सावलीत येऊन खाते आणि परत संपला की परत जाते आणि उचलून आणते. आता तिची मम्मी दार लावेल तेव्हाच ती शांत बसेल. आता काय मुलं खाणार खाणार, खाऊन तरी किती खाणार, तर म्हटलं खाऊ दे जेवढं खायचं आहे त्यांना खाऊ दे तेवढं. काही पण आपण बनवतो म्हटलं तर तेवढाच भांड्यांचा पसारासुद्धा पडते. तर भांडी पण घासायची आहेत आता. आता हे काही घासणार नाही मी, जेवण वगैरे होणार दुपारी, नंतर तीन चारला मी हे सगळी भांडे घासून गाणं घेणार. आता तोपर्यंत आपण आराम करायचं. आता दुपारी तीन चार वाजता कुरड्या थोड्याशा पलटून घ्यायच्या, सुकून जातात तीन चार वाजेपर्यंत. आता एवढी कडक ऊन आहे ना, पूर्णपणे सुकून जातात. तरीसुद्धा आपण दुसऱ्या दिवशी ऊन दाखवायची आणि उन्हातच आणायचं आणि उन्हा उन्हातच डब्यामध्ये भरून घ्यायचं. प्लॅस्टिकवर टाकलेल्या कुरड्या लगेच निघतात किंवा कुठलाही पदार्थ लगेच निघतो, पण जो कापडावर टाकलेला पदार्थ असतो तो निघत नाही. तर मागच्या साईडनी थोडंसं असं पाण्याचा हपका मारून द्यायचा, म्हणजे पाण्याचा शितोडा मारून द्यायचा, थोडंफार ते कपड भिजते, कापड भिजते, त्यावेळेसच जो वाढवलेला पदार्थ आहे तो लवकर निघतो. तर तसंच केलं आणि मी पहिली वेळच आहे ते कापडावर टाकलं. मला तर कापडावर टाकणं आवडतच नाही आणि माझ्या आईकडे पण कधीच कापडावर नव्हती टाकत माझी आई. असं वाढवणीचे जे पदार्थ बनवायचे तिच्या प्लॅस्टिक ना वेगळ्याच राहायच्या, ती अशी साठवून ठेवायची. नंतर जेव्हा आपल्याला वाढवणीचे पदार्थ बनवायचे आहेत त्यावेळेसच ती काढायची. दुसऱ्या दिवशी पण कुरड्यांना ऊन दाखवली आणि आता दोन तीन वाजले असणार त्यावेळेस मी काढलं, म्हणजे उन्हातून घरात आणलं आणि आता डब्यामध्ये ठेवते. तर मागच्या वर्षी ज्या बनवल्या होत्या कुरड्या तो डब्बा आहे आणि त्या डब्यामध्ये थोडेसे कुरडे आहेत. तर मी आता डब्बा नाही घासला, डब्बा घासले होते मी याच्या आधी, सगळे डबे घासले होते. तर म्हटलं आता नाही घासत, सारखं सारखं कशाला घासायचं. आणि ते जे कुरड्या होत्या मागच्या वर्षीच्या त्या सगळ्या खाली केल्या, डबा पुसून पासून घेतला आणि त्याच डब्यामध्ये ह्या वर्षीच्या कुरड्या ठेवल्या आणि मागच्या वर्षीचे कुरड्या वर ठेवल्या. म्हणजे जेव्हा पण आपण कुरड्या तळायला घेऊ तर मागच्या वर्षीच्या ज्या काही कुन जुन्या कुरड्या आहेत ते संपतील आणि ह्या वर्षीच्या कुरड्या आपल्याला नंतर खाता येतील. तर अशा पद्धतीने मी भरून ठेवल्या कुरड्या. म्हणजे झाला आता माझ्या कुरड्याचा जो काही कोटा होता तो कंप्लीट झाला. म्हणजे हा पदार्थ आता कंप्लीट झाला, हा पदार्थ करायचा नाही आहे. आता राहिले माझे तांदळाचे पापड राहिले, उडदा मुगाचे पापड राहिले आणि वड्या टाकायच्या राहिल्या.